नंदुरबारमधून आहे. Nandurbar जिल्ह्यात उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी 40 अंश सेल्सिअसवर असलेल्या तापमानाचा पारा थेट 43 अंशांवर पोहोचलाय. गेल्या 4 दिवसांपासून Nandurbar जिल्ह्यामध्ये तापमान वाढतच चाललंय, त्यामुळे नागरिक हे हैराण झालेत. धुळ्यातील मोहाडी गावामध्ये आई पिंपळादेवी मातेच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. यात्रोत्सवामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. यावेळी मिरवणूकही काढण्यात आली आहे. तसंच मनोरंजनासाठी लोकनाट्य, तमाशा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बांबूच्या झोळीतून रुग्णांना उपचारासाठी न्यावं लागतंय आणि त्यासाठी जंगलातून 15 किलोमीटरची पायपीट करावी लागते. गेल्या 2 महिन्यांत बांबू झोळीतून जीवघेण्या प्रवासाची ही तिसरी घटना आहे. Nandurbar प्रशासनाला आणि आरोग्य विभागाला नेमकी कधी जाग येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. जळगावच्या जामनेरमधल्या शेतात कापून ठेवलेल्या मक्याला अज्ञातानं आग लावली आहे. या शेतकऱ्याचा 3.5 लाख रुपये किमतीचा 200 क्विंटल मका जळून खाक झाला. नुकसान भरपाईची अपेक्षा शेतकऱ्यानं मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे व्यक्त केली आहे.
राख होईल बा इकून इकून का
आग लावणाऱ्या व्यक्तीचा पोलीस शोध घेत आहेत.
इकून मागे चटायले एडा इजेल इकून इजेल.